नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा भारतीय क्रिकेट नियामक मंडळ जो काय BCCIचा पुरस्कार सोहळा पार पडला हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी BCCI annual award 2024 हा पुरस्कार सोहळा पार पडला. त्या पुरस्कार सोहळ्यातील जो काही पुरस्कारा विजेत्याची लिस्ट आहे ती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केली आहे. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. या अगोदर बघा 2018-19ला पार पडला होता. त्यानंतर बघा 4 वर्षांनी हा पुरस्कार सोहळा हा पार पडला आहे. यामधली पूर्ण विजेता लिस्ट आपण घेऊया. बघा, पहिला आहे बघा कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार. तर हा पुरस्कार बघा फारुख इंजिनियर आणि रवी शास्त्री यांना प्रदान करण्यात आला, कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार. त्यानंतर बघा दुसरा आहे पॉली उमरीगर पुरस्कार सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू पुरुष. तर हा पुरस्कार बघा मोहम्मद शमी याला 2019-20 साठीचा, रविचंद्रन अश्विन यांना 2020-21 साठीचा, जसप्रीत बुमराह याला 2021-22 साठीचा आणि शुभमन गिल याला 2022-23चा हा पॉली उमरीगर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. 2019-20चा मोहम्मद शमी, 2020-21चा रविचंद्रन अश्विन, जसप्रीत बुमराहला 2021-22चा आणि शुभमन गिलला 2022-23चा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. मित्रांनो, यामध्ये प्रश्न हा वन लाईनर येण्याची शक्यता ही कमी आहे. बहुतेक वेळा प्रश्न हा जोड्या लावा, योग्य जोडी ओळखा किंवा अयोग्य जोडी ओळखा यामध्येच हा प्रश्न विचारला जाईल याची शक्यता खूप जास्त आहे. वन लाईनर प्रश्न यावर कमी विचारला जाईल, त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. त्यानंतर बघा तिसरा पार्ट आहे सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू महिला. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू महिला हा पुरस्कार बघा दीप्ती शर्मा 2019-20साठी आणि 2022-23साठी दीप्ती शर्मा यांना प्रदान करण्यात आला. आणि स्मृती मानधना, तर स्मृती मानधनाला बघा 2020-21साठी आणि 21-22साठी हा पुरस्कार स्मृती मानधनाला प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा पुढचा आहे सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण पुरुष हा पुरस्कार बघा 2019-20साठीचा मयंक अगरवाल, 2020-21साठीचा अक्षर पटेल, 2021-22साठीचा श्रेयस अय्यर आणि 2022-23साठीचा यशस्वी जयस्वाल यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण महिला. तर यामध्ये बघा 2019-20साठीचा प्रिया पुनिया, 20-21साठीचा शेफाली वर्मा, 21-22साठीचा सबिनेनी मेघना आणि 2022-23साठीचा अमनजोत कौर यांना सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण महिला पुरस्कार हा प्रदान करण्यात आला.
त्यांचा पुढचा आहे बघा दिलीप सरदेसाई पुरस्कार. दिलीप सरदेसाई पुरस्कार कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्यासाठीचा जो काही दिलीप सरदेसाई पुरस्कार आहे बघा तो यशस्वी जयस्वाल 2022-23 साठीचा यशस्वी जयस्वाल यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर दिलीप सरदेसाई पुरस्कार कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स यासाठीचा पुरस्कार हा बघा रविचंद्रन अश्विन 2022-23 साठीचा रविचंद्रन अश्विन यांना प्रदान करण्यात आला. कोणता? दिलीप सरदेसाई पुरस्कार. त्यांचा पुढचा आहे बघा वनडेमध्ये सर्वाधिक धावा करणारी खेळाडू महिला. तर हा पुरस्कार बघा 2019-20 साठीचा पूनम राऊत यांना, 2020-21 साठीचा मिताली राज यांना, 2021-22 साठीचा हरमनप्रीत कौर यांना आणि 2022-23चा जेमिमाह रॉड्रिक्स यांना प्रदान करण्यात आला. कोणता? वनडेमध्ये सर्वाधिक धावा करणारी खेळाडू महिला. त्यानंतरचा पुढचा आहे बघा एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक विकेट घेणारी खेळाडू महिला. एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक विकेट घेणारी खेळाडू महिला हा पुरस्कार बघा 2019-20 साठीचा पूनम यादव यांना, 2020-21 साठीचा झुलन गोस्वामी यांना, 2021-22 साठीचा राजेश्वरी गायकवाड यांना आणि 2022-23चा देविका वैद्य यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वोत्तम पंच हा पुरस्कार बघा 2019-20 साठीचा पद्मनाभन, 2020-21 साठीचा वृंदा राठी, 2021-22 साठीचा जयरामन मदन गोपाल आणि 2022-23 साठीचा रोहन पंडित यांना हा प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे BCCI देशांतर्गत स्पर्धांमध्ये सर्वोत्तम कामगिरी. BCCI देशांतर्गत स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरीसाठीचा पुरस्कार हा बघा मुंबईला 2019-20 साठीचा प्रदान करण्यात आला, मध्य प्रदेशला 21-22 साठीचा प्रदान करण्यात आला आणि सौराष्ट्रला 2022-23 साठीचा देशांतर्गत स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरीसाठी पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचा पुढचा आहे बघा लाला अमरनाथ पुरस्कार. लाला अमरनाथ पुरस्कार रणजी करंडकातील सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडूसाठी हा पुरस्कार आहे तो बघा 2019-20 साठीचा MB Murasingh यांना प्रदान करण्यात आला. 21-22 साठीचा शम्स मुलानी यांना प्रदान करण्यात आला आणि 2022-23 साठीचा सरांश जैन यांना प्रदान करण्यात आला.
त्यानंतर पुढचा आहे बघा लाला अमरनाथ पुरस्कार देशांतर्गत मर्यादित षटकातील सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू. देशांतर्गत मर्यादित षटकातील सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू हा जो काही पुरस्कार आहे तो बघा 2019-20साठी बाबा अपराजित यांना, 2020-21साठी RR Dhawan यांना, तसेच 21-22साठी देखील RR Dhawan यांना आणि 22-23साठी रियान पराग यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा माधवराव सिंधिया पुरस्कार रणजी ट्रॉफीमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू. हा जो काही पुरस्कार आहे तो बघा 2019-20साठीचा राहुल दलाल यांना, 21-22साठीचा सरफराज खान यांना, 22-23साठीचा मयंक अगरवाल यांना हा माधवराव सिंधिया पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा माधवराव सिंधिया पुरस्कार रणजी ट्रॉफीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू. तर हा पुरस्कार बघा 2019-20साठीचा जयदेव उनाडकट, 2021-22साठीचा शम्स मुलानी आणि 2022-23चा जलज सक्सेना यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा M A. Chidambaram trophy under 19 Cooch Behar ट्रॉफीमध्ये सर्वाधिक धावा करणारा हा जो काही पुरस्कार आहे तो बघा 2019-20साठीचा पी कानपिल्लेवार यांना प्रदान करण्यात आला. 21-22चा मयंक शांडिल्य आणि 2022-23चा दानिश मालेवार यांना हा M A. Chidambaram trophy पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा M A. Chidambaram trophy under 19 Cooch Behar ट्रॉफीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू. तर हा पुरस्कार बघा 2019-20साठीचा हर्ष दुबे, 2021-22साठीचा AR Nishad आणि 2022-23चा मानव चोठानी यांना M A. Chidambaram trophy under 19 Cooch Behar ट्रॉफीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा आहे बघा जगमोहन दालमिया ट्रॉफी. जगमोहन दालमिया ट्रॉफी सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटर सिनियर डोमेस्टिक. तर हा पुरस्कार बघा 2019-20साठीचा सई पुरंदरे, 2020-21साठीचा इंद्राणी रॉय, 2021-22साठीचा कनिका आहुजा आणि 2022-23साठीचा नबाम यापू यांना जगमोहन दालमिया ट्रॉफी सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटर सिनियर डोमेस्टिक यासाठीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा शेवटचा आहे बघा जगमोहन दालमिया ट्रॉफी सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटर ज्युनियर डोमेस्टिक हा पुरस्कार बघा 2019-20साठीचा काशवी गौतम, 2021-22साठीचा सौम्या तिवारी आणि 2022-23चा वैष्णवी शर्मा यांना हा जगमोहन दालमिया ट्रॉफी सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेट ज्युनियर डोमेस्टिक याचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला.
अशा प्रकारे मित्रांनो, जो काही BCCIचा ॲन्युअल अवॉर्ड 2024चा विजेता लिस्ट होती ती सर्व लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केली आहे. ही लिस्ट अतिशय महत्त्वाची परीक्षेच्या दृष्टिकोनातून, यावर एक तरी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.